एकतर्फी प्रेम प्रकरणातून अल्पवयीन मुलीचे तिच्या घरात घुसून अपहरण केल्याचा धक्कादायक प्रकार गुरुवारी कोल्हापूर रस्त्यावर आकाशवाणी केंद्रामागे घडला. मुलीच्या आईने प्रतिकार करताच त्यांच्यावर कोयत्याने हल्ला करण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषण व शहर पोलिसांनी या गुन्ह्याचा अवघ्या 12 तासात छडा लावून 5 संशयितांना कर्नाटकात अटक केली. तसेच मुलीची सुखरूप सुटका केली. अटक केलेल्यांमध्ये समर्थ भारत पवार वयवर्ष 22 राहणार राजीव गांधीनगर जुना पुतगाव रोड, राहुल संजय साळुंखे वयवर्ष 19 सूर्यवंशी प्लॉट जामवाडी, आदित्य गणेश पवार वयवर्ष 20 पंत मंदिरजवळ जामवाडी, शुभम नामदेव पवार वयवर्ष 22 श्रीनिवास अपार्टमेंट गावभाग सांगली यांचा समावेश आहे. पाचवा संशयित अल्पवयीन आहे. संशयितांनी मुलीच्या आजोबांना ढकलून दिलं. त्यानंतर ते घरात शिरले. मुलीला ताब्यात घेऊन ते बाहेर पडत होते. तेवढ्यात मुलीच्या आईने प्रतिकार केला. त्यावेळी एकाने त्यांच्यावर कोयत्याने हल्ला केला.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.